SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
गेली 6 ते 7 दिवस आष्टा शहरात दमदार पाऊस पडत आहे. संततधार पावसामुळे आष्टा शहरातील गणपती मंदिराजवळ परीट गल्लीतील दोन मजली मातीचे घर कोसळले. तसेच काकासो शिंदे हाऊसिंग सोसायटीतील एका घराची भिंत पडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी टळली. गेली 6 ते 7 दिवस आष्टा शहरात संततधार पाऊस सुरू आहे. संततधार पावसामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. आष्टा येथील परीट गल्लीत बाळासाहेब मारुती परीट व अविनाश बाबूराव परीट यांचे धाब्याचे दुमजली घर आहे. दोन कुटुंब या घरांमध्ये राहतात. कुटुंबातील 10 माणसे या घरात राहत होती. शुक्रवारी पहाटे परीट यांचे घर कोसळले. यावेळी दोन्ही कुटुंबातील मिळून 10 सदस्य घरात राहत होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घर कोसळल्याची घटना समजताच शहरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. भाजपा युवा मोर्चाचे वाळवा तालुका अध्यक्ष प्रवीणभाऊ माने यांनी भेट देऊन पाहणी केली. तसेच घर बांधण्यासाठी बांधकाम साहित्य देणार असल्याची ग्वाही दिली. दरम्यान सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक वैभवदादा शिंदे यांनीही कोसळलेल्या घराची पाहणी केली. तसेच परीट कुटुंबियांना धीर दिला. यावेळी अमर शेळके, संकेत पाटील, दीपक थोटे, शिवराज मिरजकर, सूरज आटुगडे, सुमित पाटील, गणेश टोमके, सागर जगताप उपस्थित होते. दरम्यान आष्टा येथील काकासो शिंदे हाऊसिंग सोसायटीमधील युवराज धोंडीराम मंडले यांच्या घराची भिंत कोसळली. युवराज मंडले यांचे मातीचे कौलारू घर आहे. पावसामुळे युवराज मंडले यांच्या घराचे मोठे नुकसान झाले आहे. शासनाने दोन्ही घटनेचा तात्काळ पंचनामा करून नवीन घर बांधून द्यावे अशी मागणी होत आहे.
कालच्या अतिवृष्टीमुळं आष्ट्यामध्ये परीट कुटुंब जे राहत होतं त्यांच्या असणाऱ्या शेजारच्या लागूनच त्यांची जागा आहे. मोकळी जागेमध्ये असणाऱ्या त्या भिंत अतिवृष्टीमुळं ढासळली. मी शासनाला अशी विनंती करतो की अशा पद्धतीच्या राहणाऱ्या कुटुंबाला किंबहुना या कुटुंबांना जर शासनानं घर बांधण्यासाठी मदत केली तर निश्चितपणानं या कुटुंबांना दिलासा मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.